मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या जीवनामध्ये किंवा या जगामध्ये सर्वात जास्त दुःखी कोण आहे याचा जर विचार आपण केला आणि लक्षात घेतले तर सत्य हेच बाहेर येईल की जे व्यक्ती सर्वात जास्त दुसऱ्यांचा विचार करत असतात, दुसरे व्यक्ती सुखी राहतील याचाच विचार करत असतात, दुसरे व्यक्ती हे सुखी व्हावे, संपन्न व्हावे, त्यांनी खुश राहावे, त्यांनी आनंदित राहावे, त्यांच्या चेहऱ्यावर सदोदित स्मित असावे, ते हसत राहावे, यासाठी जे व्यक्ती खूप कसोशीने प्रयत्न करत असतात, खूप मन लावून काम करत असतात आणि दुसऱ्यांच्या आनंदासाठी जे झटत असतात ते व्यक्ती सर्वात जास्त दुःखी असतात. मित्रांनो, कसे? कारण जेव्हाही व्यक्ती दुसऱ्यांच्या आनंदासाठी आणि फक्त दुसऱ्यांच्या आनंदासाठी प्रयत्न करत राहतो तर एकीकडे स्वतःचा आनंद तो व्यक्ती हरवून बसत असतो. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे दुसऱ्यांच्या आनंदासोबत स्वतःचा आनंद हरवणे म्हणजे स्वतःला दुःखी करणे होय. म्हणून दुसऱ्यांच्या आनंदासोबत स्वतःचाही आनंद जपणे, स्वतःलाही आनंदित ठेवणे, खुश ठेवणे, हसते ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. आणि जो व्यक्ती या दोन्ही गोष्टी करू शकतो तर जगामध्ये असाच व्यक्ती हा आनंदित होऊ शकतो. नाहीतर फक्त आणि फक्त दुसऱ्यांचा आनंद, दुसऱ्यांचे सुख, दुसऱ्यांचे हसते राहणे हेच जर आपण बघत गेलो तर नक्कीच असा व्यक्ती सर्वात जास्त दुःखीच होईल. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.